ते वारे ते लिहिलं नाही, फक्त आरे लिहिलंय.
सगळ्यांनी हाय करा, हाय
अरे पण त्याला
हाय. आम्ही आता आलो आहे आरे बीचला.
अरे
मला येतो आरे बीचला याव्या.
ते अर्ध लिहिलंय, तिथे अर्ध लिहिलंय वाटतं. तिकडे तिथे फक्त आरे लिहिलंय.
मावशीचा जंगलातून
बघा, पूर्ण जंगलात ना चाललोय आम्ही.
हो, हो, हो. दाखव एकदा असं फिरून वगैरे. बघा, आम्ही या एरियातनं जातोय.
जंगल आहे.
जंगल सफारी पण होईल आपली.
हे हे बघ, पायाला काटे लागते.
हॉरर रस्ता, हॉरर.
पण हा खरं तर बीच मध्ये जायचा रस्ता आहे की
गाईज, आम्ही रस्ता विसरलोय, रस्ताच भेटत नाही आम्हाला.
ते आता गेल्यावरच कळेल.
चकवा लागलाय, चकवा
आम्हाला इथे आम्हाला इथे वाघ दिसलाय.
चकवा लागलेला अक्षरशः आम्हाला समजतच नाही कुठे आहे.
नाही, पण माणसं दिसली आहेत, पण ती जंगलात आहे का?
जंगलात अडकलोय असं वाटतं.
फायनली दिसला.
मॅप आम्हाला देतो तसंच आम्ही जातो.
नक्की हाच आहे ना?
जंगल आहे बघा सगळं इकडे आहे, बीच आहे
हो.
फायनली दिसला थोडासा रस्ता.
समोर एकदम.
रस्ता आहे तो कोपऱ्यात.
बीच दिसतोय पण रस्ताच भेटत नाहीये.
नाही, माणसं दिसतायत.
इथे तर पिकनिक स्पॉट चालू आहे वाटतं.
वेगळ्याच कुठे इथे पोहोचून जाऊ आम्ही आपण. बघ तर.
हे मुंग्यांचं घर. नक्की हाच आहे ना रस्ता? इथे मॅ इथे काहीतरी एक भुजिंग बिजिंग करून खायला पण एक मस्त आहे.
हम्म. हा, नाही नाही, हाच आहे. दिसलाय अभि दादाला फायनली.
दिसला का बीच? याला दिसलाय.
बीच दिसला नाहीये अजून. नाही
उडी मारायची. रस्ता भेटलाय.
भेटला.
आई, असं एवढ्या जंगलात जायचंय.
जायचं आता आलो.
एकांत मावशी, एकांत.
आहे ना.
काय सुंदर बीच आहे, कोणीच नाही.
कोणी दिसत तर नाहीये पण.
अरे तिथे काजू बघा, काजू काजू बघा.
चला, काजूचे झाड वाटत.
काजूचे व्हॅल्यू नाही इकडच्या लोकांना.
आपल्या इथे किती महाग आहेत.
काजू इथे असेच पडलेत. तर आम्ही पोचलो आता. आम्ही ते कॅमल वगैरे लपवून ठेवलेत.
हो, कॅमल कॅमलचं नक्की काय सीन आहे?
बिचारा कॅमेरा.
हा, हे बघ झीप लाईन.
ही झिपलाईन आहे,
ही बघ, इकडून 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 इकडून
इथून येते.
झिपलाईन
जायचं कसं?
इथून तिथे त्या डोंगरावर.
एवढा मोठा
तेव्हा तेव्हा तो माणूस करतोय बघ.
दाखवते, हे बघ.
अरे तिकडे झिपलाईन इकडे आहे बा, इकडे.
हे बघ, हे
कुठे
आजारी आहे का रे उंट? उंट आजारी वाटतंय.
बाई, टॅटू बिटू काढलं.
तो झिप लाईन, तो एक जण येतोय झिप लाईन वरून. कुठे येतो दिसत नाही. हा बघ.
असं वाटतं की आपण बाहेर देशात कुठं बीचवरती आलोय ना.
हा झिप लाईन. हा तर बघूया आज आपण आता पाण्यात जाऊ. त्या बीचवर पाण्यावर जाणार होतो पण गेलो नाही. आता या बीचवर आपण पाण्यात जाऊ. तर आपण थोडी एक पाण्याची पण एन्जॉय घेऊ. चला, खूप मस्त व्ह्यू आहे, तुम्ही पण बघू शकता. तुम्ही बघू शकता मस्त एकदम.
त्यांना सुद्धा काय व्ह्यू होतो रे.
हो ना.
पण तेव्हा असं वाटलं असं खालीच येताना किती वेळ लागला.
हे बघ.
ही नारळ खूप चांगला आहे का?
<laughs>
असं वाटतं. सो आम्ही आलेलो आहे, दाखवूया आपण
आता मी बीचवर जाणार आहे, मस्त पाण्यात मजा करणार आहे. आम्ही खूप आता पाण्यामध्ये एन्जॉय करणार आहे.
इथे राईड्स वगैरे आपण खेळण्याचा विचार चालू आहे ना, पण इथे राईड्स नाही दिसत आहे मला एवढे.
हा इथे राईड्स नाही, गणपतीपुळ्याच्या इथेच होते राईड्स मला वाटतं.
हम्म.
हम्म.
सो कोकणचे बीचेस एवढे सुंदर आहेत आणि
हे काय इथे गोल गोल असे रे, हे काय
ते बनलेच राहतात.
बघ, असं बबल्स बबल्स बनतात रेतीचे.
हे बघ काय
हे बघ शेल्स
काय शिंपल्या, शंख शिंपल्या भेटतात.
शिंपल्या घेऊन जायचे का?
चला, शंख शिंपल्या भेटायला सुरुवात झाली आहे.
हे बघ अजून आहे तिथे छोटे छोटे, घेऊन जायचे पाण्यात.
हो हाय. पण हे असं का बनलंय मला पण नाही कळलं. गोळे गोळे का बनले तसे?
काय माहिती पाण्याचं गोळ.
काय लॉजिक आहे का याचं?
बघा.
सही आहे एकदम.
सो मस्त आहे बीच. आपल्या इथेच म्हणजे कोकणमध्येच आपल्याला सुंदर बीचेस बीच बघायला भेटेल. बाकी मुंबईमध्ये एवढे बीच घाण झालेत ना, कचरा टाकून ठेवलं सगळ्या लोकांनी, पोल्युशन झालंय बीचवरती.
हो,
बीच तुम्हाला असं बीचचा प्लॅन असेल म्हणजे कुठे नेचर मध्ये स्वच्छ बीचेसचा प्लॅन असेल तर कोकणात या, नक्की नक्की विजिट करा.
तर कोकणातच या. तो पण हा वाला बीच हा,
तो पण आरे वारे बीच आम्हाला एवढा आवडला ना, म्हणजे येताना पण त्याचा येताना सुद्धा असा व्ह्यू होता ना त्याचा, कधी पाहिला नाही असा.
आणखी आरे वारे बीच मध्ये ना क्लीन पाणी आहे. हा,
हा, पण मस्त बीच आहे, क्लीन आहे एकदम. सर्वात मी आजपर्यंत जो क्लीन बीच बघितला आहे ना तो हा आहे. तू बघितला असेल
नाही, मी पण हा फर्स्ट टाइम बघतो. ते आता
इसका अलग है इस बीच में.
ते थोडे थोडे होत पाणी, मला वाटतं इथपर्यंत येतच.
पाणी नाही एवढं.
हो, येतच.
हे
ते काय इथे तर पाणी
हे हिरवं हिरवं का झालं पाण्याला?
काय माहिती.
मला पण उलटी सारखं व्हायला लागलं.
इथे ना खूप अशी घाण नका करू. इथे एवढा चांगला बीच आहे ना, घाण नका करू,
हा आपण हा इच्छा नाही, नाहीच करायचा.
क्लीन ठेवा तुम्ही.
स्वतःपासून क्लीन ठेवलं तर सगळ्यात चांगलं होईल, आपलं चांगलं दिसतं आणि आपल्याला. हे बघ, हे बघ, क्रॅब आहे का काय?
काय
हे गेला आतमध्ये. एवढंसं होता क्रॅब.
खेकडाचा पिल्लू, जे खेकडांचे पिल्लूचेच हे.
हे मला वाटतं सनी इथे चप्पल काढूया, कारण मग आतमध्ये युनिक बीच आहे, मग मी खरं असं बघितलं नाही, ते वेगळं काहीतरी आहे.
हो चालता. आता आम्ही तिघ.
आपण बघू शकतो आता आपण इथे पोहोचलोय आणि एकदम निळं शुभ्र पाणी आहे.
ते तिथे ट्रेन नाही,
असं बघून वाटतं की आपण कुठेतरी बाहेर देशात वगैरे आपण आलो.
हो,
पाणी एकदम निळं शुभ्र आहे, असं वाटतं की स्वर्ग भेटला असं बोलू शकतो.
स्वर्गासारखं, स्वर्गापेक्षा चांगलं.
बघा तुम्ही बघू शकता. असं खरंच असं वाटतं मी गोव्याला गेलेलो एक दिवस.
पण गोव्याचं
मला असं वाटतं गोवा गोवासारखंच आहे पाणी सेम.
पण गोवा क्राऊडेड असतं खूप,
हा, पण पाणी सेम असं.
हे तर जरा कमी क्राऊडेड आहे.
हे बघ, बघू शकता.
ते लोक कुठे गेले?
काय नाही.